जळगावमधील बोदवड रेल्वे स्थानकाजवळील फाटकावर amravati एक्सप्रेसची ट्रकला धडक पाहायला मिळाली आहे आणि बंद असलेल्या रेल्वे गेटमध्ये धान्यानं भरलेला ट्रक आडवा आला आणि हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. रेल्वे गेट ओलांडताना अचानक ट्रॅक बंद पडला आणि त्यामुळे अपघात झाल्याची माहिती आहे. रेल्वे ट्रॅकवर ट्रक बंद पडला, त्यामुळे रेल्वेने ट्रकला जोरदार धडक दिली आहे आणि हा ट्रक आता हटवण्यात आलेला आहे. मात्र जोरदार धडकेत ट्रक शंभर मीटर फरफटत रेल्वे रुळावर आला आणि तेव्हाची ही दृश्य जळगावमधून amravati एक्सप्रेसनं ट्रकला धडक दिलेली आहे. धान्यानं भरलेला हा ट्रक होता, मात्र या ट्रकचे अपघातामध्ये अक्षरशः दोन तुकडे झालेले आहेत आणि रेल्वे रुळावरील ट्रक हटवण्यात आलेला आहे. रेल्वे आता amravatiला रवाना झाली आहे. अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी सचिन गोसावी आपल्यासोबत. सचिन, हा अपघात इतका भीषण की ट्रकचे अगदी दोन तुकडे झालेल्या दृश्यांमध्ये दिसत आहेत. काही जीवितहानी झालेली आहे का आणि नेमका कसा झाला हा अपघात?
निश्चितच श्रद्धा, आपण जर बघितलं तर मुंबईकडून amravatiकडे जाणारा amravati एक्सप्रेस हा बोदवड स्थानकावरून साडेचार वाजता जात असताना अचानक रेल्वे रुळावर धान्याने भरलेला ट्रक समोर आल्याने हा अपघात घडलेला आहे. आपण जर बघितलं तर अपघात एवढा भीषण होता की रेल्वेने रेल्वे इंजिनने धडक दिल्यानंतर तब्बल शंभर मीटरापर्यंत हा जो ट्रक होता हा उडत रेल्वेने नेला आहे. मात्र त्यावेळी गाडी हळू असल्यामुळे कुठेतरी जो लोको पायलट होता त्याने इमर्जन्सी ब्रेक लावल्यामुळे जी जीवितहानी होणार होती ती झालेली नाहीये. पण जर आपण बघितलं तर ह्या अपघातामुळे तब्बल पाच ते सहा तास Nagpur कडे Nagpur मुंबई जी रेल्वेची वाहतूक होती ती विस्कळीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं.
हम्म हम्म
अपघात झाल्यानंतर रेल्वेचे जे बचाव पथक होते त्या घटनास्थळी दाखल झाले असून सर्व प्रकारच्या तपासण्या या सुरू होत्या. त्यामुळे पाच ते सहा गाड्या ज्या मुंबई आणि Nagpur कडे जाणाऱ्या होत्या त्या गाड्या देखील उशिराने धावणार होत्या. त्यामुळे एकंदरच आपण बघितलं तर सर्व रेल्वे वाहतूक व्यवस्था ही जी आहे ही विस्कळीत झाली होती. त्या त्यानंतर बचाव कार्य हे आता पूर्ण झालेलं आहे.
हम्म हम्म
सर्व प्रकारच्या तपासण्या करून amravati एक्सप्रेसला अकोल्यावरून डिझेल इंजिन मागवण्यात आलं होतं आणि डिझेल इंजिन लावून आता amravati एक्सप्रेस ही मार्गस्थ करण्यात आलेली आहे.
अगदी हो
तसेच मुंबईकडे जाणारी हावडा एक्सप्रेस जी होती जी मलकापूरला थांबली होती ती देखील आता रवाना झालेली आहे.
हो
आणि फक्त आता डाऊन लाईन आहे, नागपूरकडे जाणारी जी डाऊन लाईन आहे त्या लाईनवरचे ओव्हरहेड जे वायर आहे इलेक्ट्रिक वायर त्यांची थोडीशी तपासणी झाल्यानंतर संपूर्ण जी वाहतूक आहे ती सुरळीत होणार आहे.
हो आणि मेन लाईन जी आहे ती पूर्ववत झालेली आहे आणि बाकीचं जे राहिलेलं आहे त्याचे अपडेट घेत राहू.
मात्र सध्या तरी.
सुदैवाने यामध्ये कोणती जीवितहानी झालेली नाहीये. सचिन, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.